Hello friends, welcome back to my channel. जर तुम्ही नवीन सोन्याचे इयरिंग्स खरेदी करणार असाल आणि आत्ताचे लेटेस्ट डिझाईन पाहायचे आहेत तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांचे काही लेटेस्ट गोल्ड झुमक्यांचे डिझाईन घेऊन आलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील आपण बरेच सोन्याचे कानातल्यांचे लेटेस्ट डिझाईन पाहिलेले आहेत. ते व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन पाहू शकता. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सण समारंभ, लग्न तसेच खास प्रसंगी घालण्यासाठी सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे युनिक डिझाईनचे झुमके बनवून घेऊ शकता. हे झुमके दिसायला अगदी आकर्षक आहेत. हे कानातले 4 ते 8 ग्रॅम सोन्याच्या वजनामध्ये बनवून घेऊ शकता. या गोल्ड झुमक्यांवरती बारीक नक्षीकाम आणि स्टोनवर्क केलेले आहे, जे नॉर्मली आपल्याला गोल्ड झुमके ज्वेलर्समध्ये पाहायला मिळतात त्या झुमक्यांपेक्षा या झुमक्यांची डिझाईन वेगळी आणि खूपच सुंदर आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या डिझाईन आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.